आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
Maharashtra Vruttdarshan News आणि युवाग्राम ट्वेंटी फोर न्यूज प्रस्तुत रणसंग्राम लोकसभेचा या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. सांगली लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये विशाल पाटील हे बंडखोरी करणार का, या ठिकाणी अर्ज मागं घेणार, अशा प्रकारची चर्चेला उधाण आलं होतं. आपल्यावर बोलण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. भैया, काय सांगाल, विशाल पाटील निवडणूक लढणार की माघार घेणार?
आम्ही कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही आणि उमेदवारी ही आमच्या स कोणत्याही परिस्थितीत कायम राहील अशी स्थिती आहे. आणि आम्हाला दहा वेळा हे लोक आमचे विरोधक जे आहेत सातत्यानं लोकांची दिशाभूल करण्यासाठी आम्ही माघार घेणार आहे किंवा आम्ही रिंगणातनं बाहेर जाणार आहे अशा अनेक वालगणा करत असतात. त्यामुळे त्याच्या संदर्भामध्ये कुणीही विचार करू नये आणि शंभर टक्के आम्ही कोणत्याही परिस्थितीत लोकसभेची निवडणूक विशाल पाटील लढणार आहे.
बंडखोरी करताय, मात्र काँग्रेस जर का कारवाई केली तर?
आम्हाला ए बी फॉर्म तुम्ही दिला का? कार्यकर्त्यांच्या आम्ही कार्यकर्त्यांच्या इच्छेचा मान सन्मान तुम्ही ठेवला का? ह्या सगळ्या गोष्टींचा पहिल्यांदा त्यांनी विचार करावा. आणि आम्ही सांगली जिल्ह्यातली काँग्रेस वाचवण्यासाठी लढायला लागलो आहे, काँग्रेस संपवण्यासाठी लढत नाही आम्ही. काँग्रेस ही सांगली जिल्ह्यातली अबाधित राहिली पाहिजे याच्यासाठी ही आमची उमेदवारी आहे. आणि पक्षानं आम्हाला ए बी फॉर्म दिला नाही, पण सगळ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी आणि मा सगळ्या जिल्ह्यातल्या मतदारांनी मिळून आम्हाला ए बी फॉर्म दिला आहे. त्या ए बी फॉर्मची चर्चाच होईना. एक प एक फॉर्म लिहून दिलेलं ते दिला का नाही दिला ह्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली आहे. पण आमचा अपक्ष जो फॉर्म आहे ते लोकांच्या इच्छेनुसार आहे, जनमानसाच्या त्यांच्या इच्छेनुसार आम्ही केलेली उमेदवारी आहे. त्यामुळे ह्या ए बी उमेद ए बी फॉर्मचा आमचा संबंध नाही. आणि दुसरी गोष्ट की का काँग्रेस कारवाई करणार का, तर काँग्रेस जरी कारवाई करायची ठरली तर त्याला प्रोसिजर आहे. तुम्हाला आम्ही नोट तुम्ही आम्हाला नोटीस द्यायला लागेल की तुम्हाला निलंबित का करू नये, मग आम्ही त्याचं उत्तर देऊ, मग तुम्ही आम्हाला निलंबित करू शकता. थेट निलंबित निलंबित करत असाल तर ते बेकायदेशीर होईल अशी आमची धारणा आहे.
ए बी फॉर्म दिलेला नाही आहे, काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी या ठिकाणी अन्याय केला, फसवला असं वाटत नाही?
नाही, काँग्रेसच्या नेत्यांच्यावर आमचं काय आरोप नाही, पण नादानपणा यांचा एवढा मोठा आहे की जी सीट काँग्रेस आपल्या चिन्हावर स्वतः लढू जिंकू शकते ती सीट उच उचलून तुम्ही आंदोलनात देताय, ह्याच्या एवढा म्हणजे नादानपणा कोण जगात करेल का? काँग्रेस त्यांची काय मजबुरी असेल ते असेल, पण सांगली जिल्ह्यापुरतं इथले कार्यकर्ते आणि इथले नेते, इथले आमचे असलेले कार्यकर्ते, जनता हे कोणत्याही परिस्थितीत विशाल पाटलांच्या बरोबर राहणार.
आपण या ठिकाणी पाहतोय की अनेक चर्चेला उधाण आलं होतं की विशाल पाटील या ठिकाणी लढवणार की माघार घेणार, अनेक ठिकाणी अशा प्रकारची माहिती या ठिकाणी पसरली होती. मात्र या ठिकाणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अय्याजभाई नायकवडीने आत्ता स्पष्ट केलं आहे की या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही कारवाईला न घाबरता विशाल पाटील हे या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. कॅमेरामन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे.